नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आता बहुतेक तर माझं आता आटोपलेलं आहे सगळं. टिफिन वगैरे तर सगळं झालेलं आहे, कारण आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. तर आज टिफिनसाठी मी बनवलेले आहेत ब्रेडचे पकोडे, तर ते तुम्हाला आता दाखवते मी. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि माझ्या मुलीला जायचं असतं, त्रिशाला जायचं असतं सकाळी साडेसहा वाजता. तर आज मी त्यांच्या टिफिनसाठी गोलू आणि त्रिशासाठी मी बनवते ब्रेड पकोडा. तर बेसन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकला आहे, हळद टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि पाणी घालून असं सैलसर बॅटर बनवून घेतलं आहे. एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही, असं बॅटर बनवून घेतलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये ब्रेडचे असे चौकोनी तुकडे केलेत मी, एक ब एक ब्रेडचे चार तुकडे केलेत आणि मग ते त्याच्यामध्ये डीप करून फ्राय करणार आहे. तर माझं बॅटर तर आता रेडी झालं आहे. आता ब्रेडच्या स्लाईड घेतलेत एक एक आणि त्या त्या बॅ बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये फ्राय करणार आहे. तर व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे सगळ्या मी स्लाईस मस्तपैकी फ्राय करून घेते आता आणि टिफिनमध्ये देताना त्यांना सॉससोबत देणार आहे. तर अशा प्रकारे मी आजचा टिफिन रेडी केला आहे. तर बघा मस्त असे दिसत आहेत ब्रेडचे पकोडे, छान असे तळून घेते मी आणि मग टिफिन भरून देणार आहे. आता तर मला तिची तयारीसुद्धा करायची आहे. तर आता ब्रेडचे पकोडे तळून घेते आणि मी जाते तिची तयारी करायला, तिला रेडी करून देते. तर आत्ता वाजलेले आहेत अकरा. तर आत्ताच मुलीला शाळेतून तर सोडून आलेली आहे मी आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी करते. बाकी तर माझं सगळं आवरलेलं आहे. तर आता दुपारच्या जेवणासाठी मी कोळंबीचा रस्सा बनवणार आहे आणि भात. तर नॉर्मलीच आजचं जेवण होणार आहे. तर आता मी आज एक कोळंबी कोळंबी घेतलेली आहे, तर ती त्याचा आता रस्सा घालते आणि भात बनवते. वाटण्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं, लसूण, आलं आणि को कोथिंबीर. मिरची नाही घालत मी, कारण गोलू आणि गोलूला तिखट जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी मिरची घालत नाही. तर आता याचं वाटण करून घेते.
तर आता कोळंबीचा रस्सा बनवायला घेतले मी इथे आणि आता तर पातेलं ठेवले, त्यामध्ये तेल टाकते. तर तेल गरम होऊन देते आधी आणि आता नॉर्मलच फोडणी देणार आहे. तर त्याच्यामध्ये आधी टाकते हिंग, त्यानंतर टाकणार आहे मी कढीपत्ता, ठेचलेलं लसूण आणि कापून घेतलेला टोमॅटो टाकणार आहे याच्यामध्ये आता, आणि तो व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तर आता टोमॅटो आणि लसूण टाकलेला आहे मी, तर आता टोमॅटो शिजेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेते. आणि त्यामध्ये आता मी टाकणार आहे मसाले. तर हा आहे आपला घरगुती आगरी मसाला, तर तो टाकणार आहे मी दोन चमचे. त्यानंतर टाकणार आहे हळद अर्धा चमचा. त्यानंतर टाकते धनापूड आणि थोडासा गरम मसाला. तर मसाले आता टाकून झालेत माझे, आता ते व्यवस्थित परतून घेते आणि त्यामध्ये मी आता टाकणार आहे कोळंबी. तर आता मसाले परतून झालेत आणि आता कोळंबी टाकते मी. तर कोळंबीसुद्धा मस्तपैकी तेलामध्ये असं मसाल्यामध्ये फ्राय करून घेते आधी. मसाला व्यवस्थित लागला पाहिजे कोळंबीला, अशा प्रकारे फ्राय करून घेते. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मग आम्हाला आता रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. आता पाणी पण टाकून झाले. आता यामध्ये मी टाकणार आहे बटाटा. तर आम्हाला बटाटा आवडतो कोळंबीमध्ये टाकलेला, त्यामुळे मी बटाटा टाकते याच्यामध्ये कोळंबीमध्ये. आणि को-, बटाटा टाकल्याने कोळंबीची चवसुद्धा छान लागते आणि स्मेलसुद्धा मस्त येतो कोळंबीला. तर आता बटाटा टाकते, एक बटाटा टाकला आहे मी त्याच्यामध्ये. त्यानंतर टाकते मी चिंच आणि चवीनुसार मीठ. आता मीठसुद्धा टाकून झाले. आता याच्यामध्ये टाकते आपण वाटण, वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण टाकते. तर यातलं सगळंच वाटण नाही टाकणार मी, तर अर्धा मी ठेवून देणार आहे. जो आता थोडंसं त्यातलं टाकून दिलं आहे मी. आता बघा मस्तपैकी कोळंबीला उकळी आली आहे. मी झाकण ठेवून शिजून घेतलं आहे. साईडला भातसुद्धा झाला आहे, तुम्ही बघू शकताय. मस्तपैकी कोळंबीचा रस्सासुद्धा मस्त उकळतोय आणि स्मेलसुद्धा भारी येतो एकदम. जेवण तर आता रेडी झालं आहे माझं. आता त्रिशासुद्धा आली आहे शाळेतून. तर आता वाजले एक आणि आम्ही आता जेवून घेतोय.
जेवण तर वाढलंय, आता जेवून घेतो आम्ही. तुम्ही पण या जेवायला. तर आता गोलू पण शाळेतून आलाय आणि आता त्याला पण जेवायला दिलंय मी. गोलू, कशी झाली कोलंबी?
मस्त.
मस्त झाले. टी शर्ट सोडतो. काय शिकवलं आज? कसा गेला आजचा दिवस? मस्त. टिफिन खाल्ला का सगळा? बघू का मी? अरे वा, मस्त फिनिश. आवडलं का पकोडे? आवडले ब्रेडचे? हा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.